मिरजेत ताबूत विसर्जनाने मोहरम सणाची सांगता, चारचाकी वाहनातून सरबत तसेच प्रसाद वाटप. जामदार युवा शक्तीकडून हिंदू मुस्लिम बांधवांना सरबत वाटप. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक समजला जाणारा मोहरम सणाची सांगता आज ताबूत विसर्जनाने झाली. हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब तसेच बारा इमाम दर्गा यांच्या पंजाभेटी विधी हिंदू मुस्लिम बांधवांच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न झाली. आज वाहनातून सरबत वाटप तसेच सामाजिक संघटना यांच्याकडून सरबत आणि प्रसाद वाटप करण्यात आलं. सरबत वाटप करणाऱ्या वाहनांची आकर्षक सजावट करण्यात आली होती आणि या वाहनांची शहरातील मुख्य मार्गावर मिरवणूक काढण्यात आल्याने वाहनांच्या रांगा पाहायला मिळाल्या. महापालिकाकडून सरबत वाटप करणाऱ्या वाहनांचं स्वागत करून स्मृतिचिन्ह देण्यात आलं. जामदार युवा शक्ती यांच्यातर्फे सरबत वाटप स्टॉल लावण्यात आला होता. माजी नगरसेवक करण जामदार तसेच जामदार युवा शक्ती कार्यकर्त्यांनी सर्व धर्मात समभाव संदेश दिला.
आज मिरजेत अ, मिरजेची जी परंपरा आहे की कुठलाही सण असू दे, कुठलाही समाज सण असू दे, मिरजेत सर्व समाज एकत्र येऊन सर्व अ, त्यांचे त्यांचे सण साजरे करतात. आज त्याचंच एक प्रतीक म्हणून आज आषाढ एकादशी असेल आणि मोहरम आज दोन्ही एकाच दिवशी आज आल्यामुळे आम्ही सर्व आज जामदार शक्तीचे सर्व कार्यकर्ते हिंदू मुस्लिम सर्व मिळून आज अ, मोहरमच्या इथं सरबत वाटण्याचा कार्यक्रम घेतला. तसंच बाकी आषाढ एकादशी असेल ही आम्ही सर्वजण एकत्र मिळून साजरी करत आहोत. आणि मिरजेत जे एक परंपरा आहे की एक अपवाद वगळता मिरजेची जी परंपरा आहे की सर्व धर्मातले लोक एकत्र येऊन सर्व अ, सण साजरे करतात, त्याचंच एक प्रतीक म्हणून आज आम्ही सर्वांनी इथे सरबत वाटण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.